नमस्कार, आपण पाहतो आहात युग बदल न्यूज मराठी. प्रदेश अध्यक्ष माननीय आमदार चंद्रशेखरजी बावनकुळे यांचे राजराजेश्वर नगरीमध्ये ढोल ताशे वाजवून भव्य स्वागत. भारतीय जनता पक्षाचे झुंजार कर्तव्यदक्ष प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखरजी बावनकुळे साहेब यांनी दिनांक सत्तावीस जुलै रोजी सिटी स्पोर्ट्स क्लब येथे आयोजित भारतीय जनता पक्षाच्या पश्चिम विदर्भीय संघटनात्मक बैठकीच्या अनुषंगाने राजराजेश्वर नगरी येथे आगमन झाले असता त्यांनी भारतीय जनता पक्षाचे प्रदेश सचिव भाजपा नेते डॉक्टर अशोक ओळंबे यांच्या घरी सदिच्छा भेट दिली. यावेळी भारतीय जनता पक्षाचे प्रथम नगराध्यक्ष ॲडव्होकेट विजयरावजी देशमुख मिसाबंदी कायद्याअंतर्गत कारावास भोगलेले यांची त्यांनी आस्थेने विचारपूस करून त्यांचा सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाला महाराष्ट्र राज्याचे माजी राज्यमंत्री डॉक्टर रणजित पाटील, माजी आमदार नारायणराव गव्हाणकर, लताताई गावंडे, प्रतुल हातवळणे, शैलेशभाऊ खरोटे, ॲडव्होकेट गिरीश गोखले, आशिष ढोमणे, सचिन पाटील, सुरेश अंधारे, माजी महापौर उज्ज्वला देशमुख, ॲडव्होकेट मोतीसिंहजी मोहता, वर्षा धानोरकर, हरीश आलिमचंदानी, संजय चौधरी, प्राध्यापक रामरतन पुणकर, डॉक्टर अरविंद लांडे, बबलू ढोक, अक्षय लहाणे, मयूर आसरकर, संजय शहा, श्रीकांत एखंडे, सचिन बोरेकर, पवन कोल्हे, गजानन गोलाईत, दिनकर घोडेराव, रमेशराव गोतमारे, मोहनराव भिरड, सिद्धेश मुरारका, आशुतोष काटे, अशोक परळीकर, सचिन बोरेकर, प्रभाकर वानखडे, पप्पू बुलबुले, विजय जुनगडे, राजाभाऊ देशमुख, ॲडव्होकेट संतोष गोळे, अरुण मानकर, तन्वीर पाटील, राजू शेळके, किशोर मानकर, प्रकाश नानकदे, उमेश जानोरकर, विक्रांत धनोकार, हरीश झटाले, शेखर शेळके, विक्रांत धनोकार यांच्यासह शेकडो कार्यकर्त्यांची उपस्थिती होती.
नवीन अपडेट मिळविण्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.